एकनाथ खडसे यांनी दिली आहे. उत्तराखंडमध्ये हरिद्वारमधील मनसा देवी मंदिर परिसरात झालेल्या चेंगराचेंगरीत सहा जणांचा मृत्यू झाला असून काही लोक जखमी झाले आहेत. गढवाल विभागाचे आयुक्त विनय शंकर पांडे यांनी ही माहिती दिली. उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्करसिंह धामी यांनी या घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. एसडीआरएफ, स्थानिक पोलीस आणि इतर बचाव पथके घटनास्थळी पोहोचली असून मदत आणि बचाव कार्य सुरू झाले सुरू असल्याची माहिती त्यांनी दिली. या प्रकरणात स्थानिक प्रशासनाशी सतत संपर्कात असून परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवून असल्याचं धामी यांनी सांगितलं. मनसा देवी मंदिरापासून शंभर मीटर अंतरावर असलेल्या पायऱ्यांवर विजेची वायर तुटून विजेचा धक्का लागल्याच्या अफवेमुळे ही चेंगराचेंगरी झाल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत असल्याचं पोलिसांनी सांगितलं. ही घटना अत्यंत वेदनादायक आहे असं सांगत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी दुःख व्यक्त केलं आहे. शोकाकुल कुटुंबांप्रती राष्ट्रपतींनी शोकसंवेदना व्यक्त केल्या आहेत. सर्व जखमी लवकरात लवकर बरे व्हावेत.